नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहात ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. नवीन ब्लॉग हा बघा कसा वाटतोय. तर हा व्हिडिओ टाकला नव्हता आणि एका ताईला खूप प्रॉब्लेम झालेला आहे, खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम झालेला आहे. तिचे उत्तरं लवकरच भेटत. तर बघा, वर मी का नाही प्लेनमध्ये म्हणजे फ्लाईटमध्ये बसताना मी असा कधीच बघितलं नव्हतं. मागं आली होती मी, बरी नव्हती, त्यावेळी मला काय बघितलं नाही मी. हे सगळं असं वाटतंय का नाही ढगाला पकडावं, हे कसं वाटतंय. तर हे आपण खाली लँडिंग करताना आहे, उतरताना, म्हणजे फ्लाईट आपली उतरताना इथं सोनू पिलूनीच बनवलेला आहे व्हिडिओ. तर हे बघू शकता, खूप छान वाटतंय. असं वाटत होतं ना त्याला मी पकडू, त्या ढगाला पकडून घेऊ. तर असं खाली उतरायला लागलो तर एवढं सुंदर वाटतंय ना. मी हे व्हिडिओ मला बघितलंच नाही मी, आणि जेव्हा पाहिलं तेव्हा सोनू पिलून बनवला या सोनूने, कारण दोघांपाशी एक एक मी मोबाईल त्यांनीच घेतलेला. आम्हाला नेलं होतं तर मुलांनीच नेलेलं. तर एका ताईंना इतकं प्रॉब्लेम झालाय, माझ्या दोन्ही मुलांना का नाही मी देऊन टाकलेला आहे सोनू पिलूला, फक्त गायूला माझ्याकडे ठेवलेला आहे. बाकी आता सोनू पिलूला विकल्यासारखंच आहे.
ऊपर आ गए.
तर इतकं सुंदर वाटत होतं ना, मी इथं थोडा पळवला आहे व्हिडिओला. आणि मला खूप हो का वरनं किती सुंदर दिसतंय. जेव्हा रात्रीच्या वेळेला प्रवास करतो ना, असं लाइटिंग इतकं सुंदर वाटतं ना इथं, आणि खूप म्हणजे खूप सुंदर वाटतं. पण हे दिवसाचं आहे, आपण इकडून जाताना, ठीक आहे. तर गायू लहान आहे, एवढं गायूवर लक्ष ठेवणं म्हणजे, आणि गायू तर सोनू पिलूमध्ये असं काय चाललंय, कसलं भेदभाव चाललंय, हे तुम्हाला क्लिअर सांगते मी. आणि का असं चाललंय, का निर्णय असं घेतलाय, कशाबद्दल, हे सर्व सांगते पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच तुम्हाला. तर बघू शकता आम्ही घर आपलं एवढं बघणं, एवढं फिरणं वाटतंय का? माझ्या नशिबात तर मला वाटत नव्हतं की मी फ्लाईटमधून पण प्रवास करीन. आपण बसमध्ये, ST ह्याच्यामध्ये, काय बाईक या जीपमध्येच केलेलं, ऑटो रिक्षामध्ये. हे वर्ष झालं पूर्ण आम्ही ह्याच्यामध्येच फिरतोय, कारण इमर्जन्सी असे दिवस या लागले, त्यामुळं फिरावं लागतं. आणि हे फिरणं पण सोपं नाही, खर्च खूप मोठा आहे, पण नाही इलाजानं जिथं आपल्याला गरज आहे तिथं करावं लागतं. तर चला, बोलत बोलत आपण आता खाली लँडिंग झाली आपली फ्लाईट आणि उतरली बघा किती स्पीडमध्ये आहे. काही वाटत नाही. पहिल्यांदा खूप घाबरायची मी बसायच्या आधी, पण बिलकुल काय वाटत नाही. आता तर असं वाटतंय चुपचाप फ्लाईटनं जावावं. तर पैशाकडे बघावं लागतं, ठीक आहे, पैसे खर्च येतात खूप, पण असं वाटतं ना चुपचाप ह्याच्यात बसून निघून जावं, कारण खूप बरं वाटतं मला तर आता आजकाल. तर चला, हो का उतरलेलो आहे आपण आणि बघा किती छान वाटतंय. नुसतं व्हिडिओमध्ये बघायची मी पहिलं आणि आता स्वतः बघायला भेटलेलं आहे मला. वरनं उडताना किती सुंदर वाटायचं. आता तर दिल्लीमध्ये आल्यानंतर तर कानाला डोक्याला नको नको वाटायला लागले ती ऐकून ऐकून. तर चला, उतरलेलो आहे आणि हे पुण्याचं आपलं हे आहे बघा, एअरपोर्ट पुण्याचं आहे. तर सर्व उतरलेलो आपण येताना. आणि ह्याच्या पुढं ना हे खूप मोठं आहे बरं का, पुण्याचं एअरपोर्ट पण खूप मोठं आहे दिवसभर. आणि इथं आता इथून पुढं गायूचा वाढदिवसाच्या दिवशी पप्पा बघा काय करायला लागले. पप्पा गायूला सरप्राईज देते, तिला शिकवते तिथं कोण आहे तिथं कोण आहे दाखवायला लागलेत.
हो काय? हाँ, पप्पा कलाय, <laughs> पप्पा कलाय, हो पप्पा कलाय.
हेलो, मैं क्या पूछ लो अगर उन्होंने आना है।
ये कौन, इधर कौन बैठेगा? इधर कौन बैठ सकता है? कौन भी बैठ सकता है।
ये देखिए वही वाली है।
क्या?
हाँ, मेरे को वापस वही दूसरी वाली पकड़ा दी।
इथं सोनू पिलू बसलेले आहेत आणि सोनू सोनू हा हे बनवतोय व्हिडिओ आणि माझी अवस्था इथे ह्यात आपण माघारी दिल्लीला जातानाचा हा व्हिडिओ आहे बरं का. हे तर सोनू बनवतो, पण बघा ह्यातल्या मुलीच आहेत सर्व काम करणारे, एअर होस्टेस वगैरे. हे म्हणजे खूप म्हणजे खूप देखभाल करतात, ठीक आहे. आपल्याकडं म्हणजे विचारणं, फिरणं, काय कुणाला प्रॉब्लेम आहे का. पण मला अशी वाटायची विमान खूप छोटी असते. बाप रे बाप, ह्याच्यामध्ये किती शिटा, आपण उभा राहिलो तरी किती वर जागा असती, उंच किती आहे. मला वाटायचं मला वाकून जावं लागतं का काय पहिलं. आणि त्याच्यामध्ये फिरल्यानंतर कळतंय की खूप मोठी असती, एकदम छान वातावरण असतं, AC असती, त्यात ऑक्सिजन असतं, खूप चांगलं असतं. ठीक आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये खूप तुम्हाला बघण्यासारखं.